नमस्कार पंढरपूरकर, मी आरती गायकवाड. आपला पंढरपूरचा लोकप्रिय चॅनेल म्हणजेच SP पंढरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज महिला दिनानिमित्त सर्व महिला इथे जमलेल्या आहेत. ब्रह्मवृंद महिला मंडळाकडून आज महिला दिन साजरा होतोय. सर्वांना मी शुभेच्छा देते महिला दिनानिमित्त. आपण या मंडळाशी चर्चा करूयात की त्यांनी कोणत्या प्रकारे महिला दिन साजरा केला आहे. तर आपल्यासोबत सर्व महिला आहेत आणि अतिशय सुंदर प्रकारे त्या सजून आलेल्या आहेत. महिला दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा अजून एकदा माझ्याकडून. आणि आपण ब्रह्मवृंद महिला मंडळ या मंडळाकडून तुम्ही कोणते कोणते उपक्रम राबवणार आहात याविषयी मला थोडंसं सांगा.
चालेल. मी गौरी अतुल उत्पात, ब्रह्मवृंद महिला मंडळाची सदस्य आहे. आमचं मंडळ 7 वर्षापासून कार्यरत आहे आणि या 7 वर्षात आम्ही अनेक प्रकारचे उपक्रम घेतलेले आहेत. वृद्धाश्रमाला भेट दिलेली आहे, अंधशाळेतील मुलांना खाऊ वाटपाचे काम केलेले आहे आणि आम्ही होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतलेला आहे. महिलांसाठी आम्ही विविध पाककला स्पर्धा आणि महिलाच्या अंगातील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी विविध वेशभूषा स्पर्धा आणि त्यांच्या महिलांच्या आत्मकथन ही स्पर्धा आम्ही यावर्षी घेतलेली आहे. खूप छान आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे आणि आम्ही प्रत्येक शाळेत जाऊन मुलींना आज जो आपल्या मुलींवर अन्याय होत आहे, अत्याचार होत आहे, त्याबद्दल आम्ही प्रत्येक शाळेत जाऊन प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि दरवर्षी आम्ही आमच्या मंडळातर्फे असे वेगवेगळे कार्यक्रम सादर करतो. आम्हाला प्रतिसादही खूप छान मिळतो आणि दरवर्षी आम्ही संक्रांतीचा हळदी कुंकू घेतो. यावर्षी आम्ही हळदी कुंकासाठी पौष महिन्यातील अनेक प्रत्येक सण त्याची आम्ही रांगोळी काढली होती, त्यांना आम्हाला खूप छान त्याला प्रतिसाद मिळालेला आहे. अशा प्रकारे आम्ही अनेक उपक्रम दरवर्षी साजरे करतो, करणार आहोत आणि महिलांनी जास्तीत जास्त प्रमाणात आमच्यामध्ये भाग घ्यावा आणि इतर समाजातील सर्व महिलांना आम्ही आमंत्रित करतो. असं नाही की आम्ही एकच समाजातील महिलांना बोलवतो, सगळ्यांना आम्ही बोलवतो, सगळ्यांना संधी देतो, सगळ्या महिला आम्हाला साथही देतात आणि आमच्या मंडळाचा जास्तीत जास्त संख्या आम्हाला वाढवायची आहे आणि समाजात जे काही प्रबोधन करता येईल त्या अनेक मार्गाने आम्ही करण्याची आमची इच्छा आहे.
Thank you so much. इतका अप्रतिमरित्या तुम्ही सांगितलं मॅडम, आणि खरंच आदरणीय व्यक्ती म्हणणाऱ्या म्हणजे तुम्ही मेन कार्य करताय सर्वांसाठी, ते खूप महत्त्वाचं आहे आणि सर्व महिलांना पण छान वाटत असेल की असे उपक्रम येत आहेत आणि सगळ्या आनंदाने सहभागी होत आहेत. तर अजून तुमच्याकडून जाणून घेऊयात की आज महिला दिन आहे, तर तुम्हाला काय वाटतं, महिलांविषयी तुम्ही काय बोलणार?
बाकी सर्व जर काही गौरी आता बोललेलीच आहे, पण महिलांविषयी एकच आहे की गैरसमज न करता कुठलाही स्पर्धा होऊ द्या, फक्त गैरसमज न करता तो आनंदाने महिला दिना दिवशी एक एन्जॉय म्हणून त्यांनी ती साजरी करावं, अशी माझं एक वैयक्तिक मत आहे. आणि यापुढेही आम्ही सर्व कार्यक्रम तर राबवूच, पण त्यांच्याकडनं जर आम्हाला हे सहकार्य लाभलं तर याच्यापुढे अजून सुंदर कार्यक्रम घेतले जातील.
Thank you so much ma'am. तुमच्यासारख्या महिला जर असा पुढाकार घेऊन कार्य करत असतील तर ज्या घरामध्ये स्वयंपाक करणाऱ्या महिला आहेत, ज्यांना चूल आणि मूल फक्त एवढंच माहिती आहे, तर तुमच्यासारख्या महिला पुढाकार घेऊन जर पुढे येत असतील तर आपल्या भारतातील महिला कोणी अडाणी राहणार नाही. तर अजून आपण चर्चा करूयात. मॅम तुमच्याशी बोलते. तर महिला दिनानिमित्त तुम्ही पंढरपूरच्याच काय म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामधील ज्या महिला आहेत त्यांना तुम्ही काय सांगताल की त्यांनी कसं वागावं किंवा कसं राहावं?
या बाबतीत मला विचाराल तर आता अनुराधा दिदी शेटेंनी आपल्याला जे सांगितलं त्याप्रमाणे आपण जर आचरण करत गेलो, मोबाईलचा कमीत कमी वापर करत गेलो आणि गीता म्हणा किंवा गीतेसारखी इतर छान छान जी पुस्तकं आहेत ती जर आपण वाचत गेलो तर आपल्याकडून मुलांना आपण जास्तीत जास्त काहीतरी शिकवू शकतो, ज्यातून मुलं आणि आपण या सगळ्याचा प्रसार करू शकतो आणि मोबाईलचा वापर हा जास्तीत जास्त कमी होऊ शकतो. एवढंच मी महिला दिनाच्या दिवशी सगळ्या महिलांना सांगते.
Thank you ma'am. मॅडमनी एकदम छान प्रकारे संदेश दिला, मोबाईलचा कमी वापर करावा. Thank you madam. महिला दिनानिमित्त तुम्ही सर्व तुमच्या टीमला काय संदेश द्याल?
महिला ह्या आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र जमतो, इथं खूप आनंदाने सगळ्या नांदतो, एकत्र आनंद साजरा करतो. आणि हे आमची संस्थापिका रेवती बडवे यांनी ही संस्था ब्रह्मवृंद सुरू केलेली आहे आणि दिवसागणिक यामध्ये महिलांची भरच पडत चाललेली आहे. म्हणजे 20च्या 40 झाल्यात आणि 40च्या 400 व्हाव्यात ही मी अपेक्षा ठेवते आणि सगळ्यांनी आमच्यामध्ये सामील व्हावं आणि आपला हा आनंद साजरा करावा आणि समाजाला काहीतरी आपण देणं लागतो हे भान ठेवून आम्ही प्रत्येक वेळेस कार्यक्रम करत असतो आणि ते कार्यक्रम सगळ्यांनी पाहण्यासाठी यावे, त्याच्यामध्ये भाग घ्यावा असं मी सगळ्यांना विनंती करते.
Thank you so much madam. आणि उत्तमरित्या असा हा कार्यक्रम महिला दिनानिमित्त पार पडलेला आहे आणि मला खूप आनंद होतोय की आपल्यातील महिला पुढाकार घेऊन हे कार्य करतायत आणि सर्व महिलांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि या कार्यक्रमामध्ये खरंच यश मिळावे असं मला वाटतंय. Thank you so much.
एक मिनिट.
नमस्कार पंढरपूरकर, मी आरती पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता आपण कालिका देवी मंदिरामध्ये जमलेलो आहोत. महिला दिनानिमित्त येथील महिलांनी महिला दिन म्हणजेच आनंद उत्सव एक साजरा केलेला आहे. तर आपण इथे जमलेल्या सर्व मैत्रिणींना म्हणजे सर्व महिलांना विचारूयात की त्यांनी आनंद मेळावा हा कोणत्या कार्यानिमित्त म्हणजेच फक्त महिला दिनानिमित्त की काही उद्देशाने साजरा केलाय हा आपण त्यांना विचारूया. तर माझ्यासमोर एक ताई आहेत. तर महिला दिनानिमित्त तुम्ही हा कार्यक्रम अटेंड केलाय, तर तुम्ही काय सांगू इच्छिता आमच्या प्रेक्षकांना की काय म्हणजे महिलांना तुम्ही काय संदेश द्यायचा?
पहिल्यांदा सर्वांना महिला दिनाच्या, सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा. आणि मला एवढंच म्हणायचं आहे की आमचा एक कासार समाज आहे. स्वप्न एक माणूस बघतो, पण त्याला पूर्ण करण्यासाठी पूर्ण समाजाची, संघाची, टीमची गरज लागते. तर हे सगळं टीमवर्क आहे. सगळा समाज एकत्र आल्याशिवाय आम्ही इथं काहीच करू शकत नाही. आमचं खूप दिवस झालं नियोजन चालू होतं की काहीतरी करायचा, कार्यक्रम करायचा, पण काही कारणास्तव आम्ही ते पुढं नेलं होतं. पण महिला दिनाच्या निमित्तानं असं ठाण केलं की महिला काही ठरवलं तर काहीही करू शकतात. यावेळेस सर्वच महिलांनी, सगळ्या माझ्या मैत्रिणींनी मुलाच्या एक्झाम असून या कार्यक्रमासाठी वेळ दिला. सगळ्याजणी इथं आल्या, सगळ्यांनी खूप तयारी केली. 15 दिवस झालं सगळ्याजणी खूप या कार्यक्रमासाठी प्रयत्न करतायत. आणि विशेष म्हणजे आम्ही पहिल्यांदा हा कार्यक्रम आयोजित करून आम्हाला जेवढी अपेक्षा होती त्याच्यापेक्षा खूप छान रिस्पॉन्स मिळाला. त्यामुळे ज्या सगळ्यांनी आमच्या कार्यक्रमाला भेट दिली त्या सगळ्यांचे मी आभार मानते. समस्त कालिका मंडळातर्फे आमचे कार्यकारी मंडळ तसेच युवा मंडळ त्यांनी आम्हाला मदत केल्याशिवाय हा कार्यक्रम आम्ही अरेंज करू शकलो नसतो.
Thank you so much ma'am. महिला दिनानिमित्त ह्या महिलांना काय संदेश देतील असं मला त्यांना विचारायचं.
मी सांग
बघू मी बोलते.
आजच्या या
बघू मी बोलते.
ठीक आहे. महिला दिनानिमित्त तुम्हाला काय सांगू इच्छिता तुम्ही महिलांना की महिलांनी काय केलं पाहिजे? आणि
आजच्या महिला दिनानिमित्त मी एवढं सांगू इच्छिते की आम्ही महिला या सीता, सावित्री, राणी लक्ष्मीबाईच्या लेकी आहोत आणि त्यांचा वसा चालू ठेवणाऱ्या आम्ही महिला कर्तव्याबरोबर कर्तृत्व पण सिद्ध करणाऱ्या महिला आहोत. आणि म्हणून आजच्या या महिला दिनानिमित्त मी असं सांगू इच्छिते की स्त्रीचा सन्मान हा वीर माता, वीर पत्नी यापेक्षा वीर स्त्री होण्यात आला, एवढं मी महिला दिनानिमित्त सांगू इच्छिते.
खूप छान, खूप छान मॅडम. आता या मॅडमना विचारूया.
हा खरं तर प्लॅटफॉर्म महिलांनी महिलांसाठीच अरेंज केलेला आहे. आमच्या समाजाने हे पहिलं पाऊल उचललं आहे, जी महिलांच्या प्रगतीसाठी खूपच लाभदायक आहे आणि याच्या पुढेही आम्ही असे विविध कार्यक्रम राबवू आणि स्त्रियांना असाच सन्मान देऊ. Thank you.
Thank you, thank you madam. अजून एक आपल्यासोबत आहे महिला. हा बोला.
आज महिला 8 मार्च हा महिला दिन खऱ्या अर्थानं लेडी स्पेशल डे आणि महिला या आघाडीवर आहेत आणि सक्षम आहेत. तर महिलांनी सर्वांचा आदर केला पाहिजे, महिलांनी महिलांचा आदर केला पाहिजे. स्त्री ही कंप्लीट पॅकेज आहे. आई, सासू, सून, बायको ह्या सगळ्या भूमिका ती पार पाडू शकते. त्यामुळं स्त्रियांना कमी लेखता कामा नये. स्त्रियांनी अशीच प्रगती करावी आणि सन्मान द्यावा, हीच 8 मार्चच्या निमित्त सर्वांना मी विनंती करते.
Thank you, thank you so much. एकदम उत्तमरित्या तुम्ही असा संदेश दिलाय आणि हा कार्यक्रम अटेंड केलाय. खरंच बाकीच्या म्हणजे ज्या घरगुती महिला आहेत त्यांना फक्त चूल आणि मूल माहीत आहे, त्या महिलांसाठी एक आदर्श म्हणून हा तुम्ही उपक्रम राबवला आहे. खरंच thank you so much. हा मॅडम, तुम्हाला बोलायचं आहे.
आज 8 मार्च आहे, आज महिला दिन आहे. पण मला असं वाटतंय की एकच दिन हा महिला दिन नसावा, रोजचाच दिवस हा महिला दिन असावा आणि रोजच स्त्री शक्तीचं नमन केलं पाहिजे, तिला तिला मानलं पाहिजे, कारण ती एक बहीण आहे, माता आहे, एक बायको आहे, कारण ती इतक्या भूमिका करत असते रोज. तर hats off.
So sweet ma'am, thank you so much. अजून कोण बोलणार आहे? हां बोला.
फर्स्ट ऑफ ऑल मी आज महिला दिनाच्या सगळ्या जे महिला आज मला बघत असतील त्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते. आणि पहिल्यांदा म्हणलं तर माझ्या ह्या ज्या फ्रेंड आहेत, आम्ही हा कार्यक्रम एक महिना झाला आम्ही नियोजन करत आहेत. आणि आज सकाळी खरं तर सगळ्यांच्या मुलांचे एक्झाम चालू आहेत, तेवढ्यातला तेवढ्यात वेळातला वेळ काढून आम्ही सगळ्याजणी इथे 12 वाजता येऊन सगळं मंदिर सजावट वगैरे आम्ही हे कार्यक्रम पार पडण्यासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत. आणि मी माझ्या मैत्रिणींना एवढंच सांगण्यात येते की बाबा आपण हे एकत्र येऊन असेच पुढेही कार्यक्रम करू.
मला एवढंच सांगायचं आहे की महिला दिनानिमित्तच एक स्त्री स्वतःसाठी वेळ देते, स्वतःसाठी काहीतरी करायचा प्रयत्न करते आणि प्रत्येक महिलेने घर आणि चूल आणि मूल हे सोडून वेगळं काहीतरी केलं पाहिजे आणि तिला तो सन्मान मिळाला पाहिजे, म्हणून हा उपक्रम होता आणि असेच उपक्रम आम्ही करू आणि सगळ्यांसाठीच हे असणार आहे. त्यामुळं happy women's day once again.
तर कालिका देवी मंदिरामध्ये आपण महिला दिन सेलिब्रेट केलेला आहे आणि बघितला आहे आपण तो. एकदम खूप छान प्रकारे महिलांनी प्रतिसाद दिलाय आणि एकदम खूप भारी असा उपक्रम राबवला आहे. सर्व महिला एकदम आपला उत्सव असल्यासारखा, आनंद उत्सव असल्यासारखा साजरा केला आहे त्यांनी. आणि त्यांनी आपला घर आणि सगळा संसार बघून सुद्धा हा कार्यक्रम अटेंड केला आहे आणि महिला सर्व एकत्र आल्यात. हा एक आनंदाचा सोहळा आहे. आणि खरंच मला असं वाटतंय एकच दिवस नाही तर संपूर्ण रोजच तुम्ही महिला दिन सेलिब्रेट केला पाहिजे. प्रत्येक महिलेला आदराने आदराने बोललं पाहिजे आणि सहकार्य केलं पाहिजे. खरंच हँड्स ऑफ सर्वांना. संसारिक बायका असून सुद्धा एवढी छान जबाबदारी पार पडून आणि सर्वजण खूप छान दिसत आहेत. माझ्याकडून सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you so much.